हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे. स्वागत आहे तुमचं आपल्या Teachers Factory या चॅनलवर. तुमच्यासाठी अगदी महत्वाची न्यूज मी घेऊन आलेली आहे. ती न्यूज तुम्ही इथे बघू शकता. शिक्षक भरतीबाबत शालार्थ आयडी म्हणजे काय, खूप विद्यार्थ्यांना याबद्दल कन्फ्युजन असेल. सो त्याबाबतची महत्वाचा पेज अपलोड झालेला आहे. सो ते मी तुम्हाला ते एक्सप्लेन करणार आहे. बट ते एक्सप्लेन करण्याआधी तुम्हाला लक्षात घ्यायचं, जर तुम्हाला खरंच एक भावी शिक्षक बनायचं असेल, सध्या टेट झालं, टीईटी झालं, सेट झालं, या एक्झाम तोंडावर आहे. त्याची एक्झाम कधी होणार ते सुद्धा सांगितलेलं आहे. जर ते अजून माहित नसेल तर आपल्या व्हिडिओच्या फोल्डरमध्ये जाऊन नक्की तुम्हाला चेक करायचे. सगळे नोटिफिकेशन, महत्वाची माहिती, महत्वाची अपडेट तुम्हाला तिथे अपलोड केली जाणार. सो नक्कीच आपली बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर हा नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. या नंबरवर कॉल करून बॅच मध्ये ऍडमिशन करून घेऊ शकतात, तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करू शकतात आणि अगदी व्यवस्थितपणे तुम्ही बोलतात ना तुमचं एक हायेस्ट स्कोर मिळवून तुम्ही एक्झाम क्रॅक करू शकतात. कारण इथे शंभर टक्के यशाची हमी दिली जाते. त्यामागचं कारण हेच आहे की इथे टीचर्स असणारे अगदी क्वालिफाईड टीचर आहे, अगदी एक्सपर्ट, अगदी डेप्थ नॉलेज असणारे टीचर्स आहेत. माझा एक्झाम्पल घेतलं तर मी स्वतः नेट सेट क्वालिफाईड आहे इंग्लिश या सब्जेक्टमधून. इंग्लिश या सब्जेक्टमधून माझी पीएचडी चालू आहे, सध्या रिसर्च पेपरवर काम चालू आहे. म्हणजे तुम्ही ते बघू शकाल की ते डेप्थ नॉलेजवाले टीचर्स आपल्या इथे अवेलेबल आहे. सो नक्कीच या नंबरवर कॉल करून तुम्ही आपल्या बॅचमध्ये ऍडमिशन करून घेऊ शकता. ठीक आहे, चला आता जाऊया आपली महत्वाची जी माहिती आहे त्यावर. शालार्थ आयडी घोटाळ्याच्या तपासात वेळा, ठीक आहे, शेकडो शिक्षकांवर कारवाईची टांगती तलवार. डायरेक्ट टांगती तलवार म्हणजे मानेवर तलवार घेऊन उभे राहिलेले आहेत आता. <laughs> चला काय आहे तो सीन बघा. राज्यभर गाजत असलेल्या शिक्षक भरती आणि शालार्थ आयडी घोटाळ्याच्या नागपूर सायबर पोलिसांकडून तपास सुरू आहे. शिक्षक भरतीला मान्यता देणारा शासन निर्णयाचा गैरफायदा घेत गणित, इंग्रजी आणि विज्ञान विषयाच्या शिक्षकांची गैरमार्गाने भरती करण्यात आली. यात आतापर्यंत काही अधिकारी आणि एका शिक्षकाला अटक करण्यात आली असून गैरमार्गाने शालार्थ आयडी तयार करण्याचा शेकडो शिक्षकांवर कारवाई होणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. काय सांगितले, एका शिक्षकांना त्यांनी अटक करण्यात आलेली. आता एकाला अटक केली की एकाकडून बरोबर ओकून घेतलं जातं लगेच, बरोबर पुढची माहिती सुद्धा आपल्याला माहिती पडते. ठीक आहे, सो काम अगदी जोरात चालू आहे. सो इथे तुम्ही बघू शकाल, राज्यात दोन हजार अकरा मध्ये अनुदानित शाळांची पडताळणी झाली. त्यावेळी नोंदी असलेले विद्यार्थी आणि प्रत्यक्ष हजर विद्यार्थ्यांच्या संख्येत मोठी तफावत आढळून आली होती. सो खोटे विद्यार्थी संख्या दाखवून शिक्षकांची पदे भरली जात असल्याचा निष्कर्ष पडताळणी समितीने दिला. सो त्यामुळे राज्य शासनाने दोन मे दोन हजार बाराच्या शासन निर्णयानुसार राज्यात शिक्षक भरतीवर बंदी घालत अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन झाल्याशिवाय नवीन भरती होणार नाही असे स्पष्ट आदेश दिलेला आहे. ठीक आहे, सो बघा इथे बघू शकाल तुम्ही. सो गैरमार्गाने शालार्थ आयडी तयार करण्याची चौकशी सुरू आहे. सो या प्रकरणात दोषी आढळण्यावर निश्चित कारवाई होईल असं अगदी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे. काय स्पष्ट शब्दात, ठीक आहे. सो त्यामुळे तुम्ही कोणत्याही गोष्टीची काळजी करू नका, अगदी व्यवस्थितपणे तयारीला लागायचं आहे. तुमच्यासाठी खास आपल्याकडे टेट साठी सुद्धा बॅच आहे, तुम्ही बघू शकाल. बाल मानसशास्त्र विषयासहित आहे लाईव्ह प्लस रेकॉर्ड. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता टीईटी साठी सुद्धा आहे. टेटची एक्झाम कधी येणार, टीईटी ची एक्झाम कधी होणार त्याबद्दल मी माहिती ऑलरेडी दिलेली आहे, पाहिली नसेल तर नक्की चेक करायचं आहे.
अगदी दणक्यात अभ्यासाला लागायचं आणि तुमच्या कन्सेप्ट अगदी क्रिस्टल क्लिअर करायचे आहेत. ठीक आहे. सो नक्कीच आपला हा दिलेला नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. Call करा, ऍडमिशन घ्या and clear your all concept. Okay, चला, सो इथेच थांबत आहे. महत्त्वाच्या अपडेटसाठी, महत्त्वाच्या माहितीसाठी तुम्हाला अपडेट राहायचे आपल्या चॅनलवर. Thank you so much.